नमस्कार, मी वनीश भोसले आणि तुमचं VANDE BHARAT 24 MEDIA या चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आजचा आपला बातमीचा विषय आहे की बँका कशा प्रकारे गरीब जनतेला लुटून राहिल्या आणि मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांना मदत करून मोठ्या प्रमाणात कशा भ्रष्टाचार करून राहिल्या, या विषयावर आपण ही बातमी कव्हर करून राहिलो आहे. काही दिवसापूर्वी खूप न्यूजमध्ये चालला आणि खूप मोठी एक बँकेची बातमी होती, पुसद अर्बन बँक. या बँकेचे जे अध्यक्ष आहे आणि काही संचालक मिळून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आणि काही लोकांच्या नावाने बोगस दस्त करून किंवा काही बोगस लोन अकाउंट करून कर्ज उचलले असे माध्यमात बातम्या सुरू होत्या. स्वयंसो ते रिझर्व्ह बँकेचा विषय आहे आणि ते रिझर्व्ह बँक त्यांची चौकशी करत आहे. पण रिझर्व्ह बँक खरंच जनसामान्य गरीब लाभार्थी जो RDच्या माध्यमातून, FDच्या माध्यमातून पैसे जमा करत आहे, त्या सर्वसामान्य माणसाच्या मागे खंबीरपणे रिझर्व्ह बँक उभी आहे का? आज तसं काही दिसत नाहीये. एक करंजी पांढरकवडा तालुक्यातील एक घटना समोर आली आहे, जिल्हा यवतमाळ. पुसद अर्बन बँकेची शाखा जे आहे पांढरकवडा येथे एक कुटुंब उपोषणाला बसला आहे आणि त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांनी RDच्या माध्यमातून, FDच्या माध्यमातून त्या बँकेमध्ये जवळपास 2 लाखापेक्षा अधिक रुपये जमा केले आणि त्यांच्या घरी लग्नाचा प्रसंग असताना सुद्धा त्यांना ते पैसे मिळून नाही राहिले. अशाच कुटुंबाच्या एका अडचणीबद्दल आपण हे बातमी करून राहिलो, कारण आपला विषय जो आहे सगळ्यात महत्त्वाचा आपल्या चॅनलचा विषय आहे की प्रत्येक बातमी हे जनहिताकरता असली पाहिजे आणि शोषित पीडित जनतेकरता असली पाहिजे. म्हणून रंगनाथ लोहकरे जे करंजी येथील रहिवासी आहे, तालुका केळापूर पांढरकवडा आणि जिल्हा यवतमाळ, यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना पत्रव्यवहार केले, त्यांना तक्रार केली. तेच तक्रार माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा पाठवली आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे शासनाने दखल न घेतल्यामुळे त्यांना आज रोजी आपल्या स्वतःच्या पैशासाठी जे रिझर्व्ह बँकेने आणि भारत सरकारने किंवा नॉन बँकिंग फायनान्स कंपनीला जे लायसन्स दिले आहे आणि ते नॉन बँकिंग फायनान्स कंपन्या जे आहे किंवा बँका आहे किंवा स्मॉल बँका आहे, ते आज कशा प्रकारे सामान्य जनतेला लुटून राहिले आणि त्यांचा त्रास सामान्य जनतेला भोगायला लागून राहिला, हे हेच तुम्हाला या बातमीच्या माध्यमातून आपल्याला लक्षात आणून द्यायचं आहे. त्या लोहकरे कुटुंबामध्ये त्यांच्या भाषेचं लग्न आहे. त्या बँकेच्या वारंवार चकरा मारून सुद्धा ते बँक त्यांना आपल्या पैशाचे विड्रॉल देत नव्हती. त्यामुळे त्यांना आज बँकेसमोरच पांढरकवडा येथे पुसद अर्बन बँकेच्या शाखेसमोर उपोषणाला बसावं लागलं. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय, जिल्हाधिकारी यवतमाळ यांना वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची त्या याची दखल घेतली नाही. मला हे समजते की रिझर्व्ह बँक एखाद्याला लायसन्स देऊन देते आणि रिझर्व्ह बँकेच्या लायसन्सच्या भरोश्यावर हे लोक आपले बँक कसं म्हणावं यांना, कारण हे लोक सामान्य जनतेला लुबाडून राहिले, आपली दुकान उघडते, दुकानच म्हणावं लागेल यांना. आणि या दुकानामध्ये दुकानं उघडून अनेक पतसंस्था, अनेक बँका यांनी उघडल्या, पण त्या बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात असे भ्रष्टाचार होते आणि सामान्य जनतेचा घामाचा पैसा डुबून राहिला आहे. तर त्यात मला हेच सांगायचं आहे, रिझर्व्ह बँकेत जिथपर्यंत हे चॅनलच्या माध्यमातून बातमी पोहोचेल तिथपर्यंत सांगण्याचं कारण हे आहे की तुम्ही किती दिवस सामान्य जनतेचं शोषण कराल. रिझर्व्ह बँकेने ज्यावेळेस लायसन्स दिलं त्यावेळेस हे शाश्वती सुद्धा दिली पाहिजे सामान्य जनतेला की त्याच्या पैशाची जबाबदारी हे बँकेची आहे, रिझर्व्ह बँकेची आहे आणि या सरकारची आहे. त्या सरकारनी बँक जर पैसे देण्यास जर हे नसेल, बँकेची कंडिशन नसेल, तर सरकारने त्या पैशाचा सामान्य जनतेचा भरणा करून दिला पाहिजे, कारण लायसन्स जे दिलं आहे ते सरकारने दिलं आहे. आणि म्हणून.